साहित्य संमेलन आणि ताराबाई शिंदे साहित्य नगरी या ठिकाणी जे एक दिवसीय साहित्य संमेलन होत आहे, त्या साहित्य संमेलनाला उपस्थित माझे मित्र बंटीदादा, रविकांतजी तुपकर आणि रणजितसिंह राजपूत, या कॉलेजचे प्राचार्य, सर्व शिक्षकवृंद, पुण्यातील पत्रकार मंडळी. चार दिवसापूर्वी मला राजेंद्र काळेंनी पत्रिका दाखवली की आपण असं साहित्य संमेलन आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष आहात. मला आश्चर्य वाटलं, कारण की साहित्याचा माझा काही संबंध नाही, पण साहित्यिकांशी माझा खूप संबंध आहे. त्यामुळे आणि साहित्य संमेलनामध्ये जे लोक येतात ते उच्च दर्जाची भाषा बोलतात, उच्च विचार मांडतात, आपला तिथे काही संबंध नाही. पण आता जी काही भाषणं ऐकली, मनाला एक बरं वाटलं की हे जे चारी जण आहेत हे कदाचित येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकमेकाचे प्रतिस्पर्धी राहणार आहेत. आणि त्यावेळेस जर यांना निवडून यायचं असेल तर एकमेकावर ते खोटी टीका करणं भाग आहे की तुम्ही याच्यात खाल्ले, तुम्ही त्याच्यात खाल्ले, तुम्ही काहीच केलं नाही, तुमचे पाच वर्ष वाया गेले, तुमचे दहा वर्ष वाया गेले, अशी टीका करण्यानं भाग आहे, त्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. मला आनंद याचा आहे की मी राजकारणाच्या क्षेत्रामध्ये नाही, मी सहकार क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे राजकारणामध्ये निवडून जर यायचं असेल तर भावाच्या विरुद्ध सुद्धा जावं लागते आणि सहकारात जर पुढे जायचं असेल तर भावाला सोबत घ्यायला लागते, त्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. जितके असतील दूरचे जवळचे नातेवाईक मित्र सगळ्यांना सहकारात जर तुम्ही सोबत घेतलं नाही पुढे जाऊ शकत नाही, आणि राजकारणामध्ये भावाला जरी पाळलं नाही तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. इतका फरक आहे. मला त्याचा आनंद आहे की मी अतिशय चांगल्या या क्षेत्रामध्ये आहे. त्यात माझं पूर्ण बालपण गेलं, परंतु मी त्यांना बघितलेलं नाही. ताराबाई शिंदेंचं घर आणि माझं घर जुनं घर भिंतीला भिंत लागून होती. पूर्ण माझं लहानपण त्या घरामध्ये गेलं. आणि ताराबाई शिंदेंचा भाचा म्हणजे मार्तंडरावजी शिंदे, त्यांच्या मिसेस म्हाळसाबाई शिंदे आणि त्यांचे चार मुलं आणि दोन मुली, इतका मोठा परिवार होता. मार्तंडराव शिंदेंना पण मी बघितलं नाही, पण म्हाळसाबाई शिंदेना आता भरपूर, त्यावेळेस मी फार लहान होतो, त्यांना बघितलं. आणि त्यावेळेस ताराबाई शिंदे या वाड्यात राहत होत्या किंवा त्यांनी साहित्य लिहिलं काहीच माहीत नव्हतं. नंतर हळूहळू विषय निघाला आणि मग ज्या वाड्यात आपण खेळलो त्या वाड्यामध्ये इतकं चांगलं साहित्य लिहिलं गेलं किंवा इतके चांगले विचार मांडले गेले हे त्यावेळेस बघितलं. या ठिकाणी <clears throat> बंटीदादांनी शिक्षण क्षेत्राबद्दल मांडला, कारण की शिक्षणाचा आणि विकासाचा खूप जवळचा संबंध आहे. शिक्षणाचा विकास होऊ शकत नाही. आणि माझं शिक्षण जरी दहावा वर्गापर्यंत झालं तरी गेल्या तीस वर्षापासून मी शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. बावीस शाळा चालवतो, दोन तीन अजून शिक्षण संस्था चालवतो. बुलढाणा अर्बनमध्ये जवळपास सहा हजार कर्मचारी आहेत. साधारणतः आठ ते दहा लोकांची मुलाखत रोज असते. आठ ते दहा मुलं रोज त्यांचे प्रमाणपत्र वगैरे घेऊन येतात.
आणि नोकरी मागतात. आम्ही त्यांना एक पेपर सोडवायला देतो. त्या पेपरमध्ये जेव्हा पेपर हातात देतो, त्याची प्रश्न त्या त्याची टी सी बघितली तर टी सी बघितलं तर ते टी सी जालना जिल्ह्याची जर असेल तर त्याला सांगतो, मी कशाला पेपर देतो विनाकारण, तुला दहा मार्क जास्त मार्क मिळणार नाही. पण त्याच्यासोबत जे नातेवाईक आले असतात, नाही नाही पेपर घ्या तर तरी पोरगा लय हुशार आहे, चौदावी पास झालं म्हणजे चौदावी पास झालं, त्या पेपर घ्याच म्हणतात ते. आणि त्या मुला आमच्या पेपरमध्ये एक प्रश्न आहे की आपण ज्या संस्थेमध्ये मुलाखत द्यायला आले त्या संस्थेचं नाव लिहा इंग्रजीमध्ये, Buldhana urban cooperative credit society. एकही मुलगा इंग्रजीमध्ये Buldhana urban cooperative credit society लिहू शकत नाही. त्यामध्ये दुसरा प्रश्न असतो की तुम्हाला नोकरी मिळाली, तुम्हाला दोन दिवसाच्या एल टी सीवरती जायचं आहे, सुटीचा अर्ज टाका इंग्रजीमध्ये. एकही मुलगा अर्ज लिहू शकत नाही. आणि हे सगळे ग्रॅज्युएट काही इंग्लिश लिटरेचरमध्ये झालेले असतात, M A M S C वगैरे सगळे झालेले असतात. ही शिक्षण व्यवस्था आपली. आणि अशा शिक्षण व्यवस्थेमधनं आपण कसं काय विकासाची कल्पना करू शकतो? आणि आता मी शाळा ज्यावेळेस काढली तर पालक पहिला प्रश्न विचारायचे, आपल्या इथे केरळच्या किती शिक्षक आहेत? म्हटलं का बरोबर, आपल्या इथे गल्ली गल्ली बी एड कॉलेज आहे, गल्लीत बी एड कॉलेज आहे ना, मग केरळच्या शिक्षिका का बरं पाहिजे? नाही, शाळेत तर केरळच्या शिक्षिका पाहिजे, त्या फार चांगल्या शिकवतात. एवढा मोठा महाराष्ट्र आम्ही म्हणतो, काय काय किती त्याला नावं देतो मोठे मोठे, पण ह्या महाराष्ट्रामध्ये अशी शिक्षिका तयार होऊ शकत नाही की ज्या लोकांनी सांगावं की नाही बुवा, नाही मराठवाडा विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, पुणे विद्यापीठ चालते का? नाही नाही, शिक्षिका तर पाहिजे केरळचीच. का बरं आम्ही अशी केरळची शिक्षिका घडवू नाही शकलो का आत्तापर्यंत? किती मोठे, चार पाच गावं गेली की एक शिक्षण महर्षी, चार पाच गावं गेली की एक शिक्षण महर्षी, मोठमोठ्या शाळा, पण विद्यार्थ्यांना शिकवू शकेल अशी शिक्षण केरळची शिक्षिका आम्ही घडवू शकलो नाही. कित्येक दवाखान्यांना मी कर्ज दिलं, त्यांना दवाखान्याच्या उद्घाटनाला गेलो, तिथे सांगायचे दवाखान्याचं सगळं सेटअप झालं, फक्त दहा नर्सेस केरळच्या पाहिजे. अरे इथे किती नर्सिंग कॉलेज आहे, घराघरात आहे, बिअर बार बंद करून लोकांनी नर्सिंग कॉलेज काढलेत ना काही ठिकाणी तर, पण ते नर्स तुम्हाला केरळचीच पाहिजे म्हणतात. मग आमची व्यवस्था पूर्ण खराब आहे याचा अर्थ आमची व्यवस्था काहीच कामाची नाही, आम्हाला इथलं काहीच चालत नाही. कोट्याचे कॉलेज शिक्षा हे ट्रेनिंग सेंटर म्हणजे त्यांनी सुरू केलेले कोटा असेल, आपल्या एलेन असेल, त्या मोसम असतील, तर अजून तीन चार प्रकारचे बनसोड क्लासेस आहेत.
बऱ्याच कॉलेजमध्ये आहेत. या कुठल्याही कॉलेजमध्ये आता गेल्या एल एनचे क्लासेस आठ वर्षापासून मी चालवतो. आठ वर्षामध्ये महाराष्ट्रातला एकही शिक्षक एल एनच्या कॉलेजमध्ये नाही, एकही शिक्षक नाही. मी कोट्याला गेलो त्या कॉलेजला भेट द्यायला, भेट दिली, तीन तीन ठिकाणी शिक्षकांची ट्रेनिंग चालू होते. त्यांनी मला क्लासमध्ये नेलं, विद्यार्थी शिक्षक उभे राहिले, नमस्कार, ओळख झाली. म्हटलं आप में से महाराष्ट्र का कोण आहे? एकही नाही. कोणी तिन्ही वर्गामध्ये महाराष्ट्राचा एकही नाही. म्हणजे एल एनच्या विद्यार्थ्यांना अकरावी बारावी शिकवणारा शिक्षकसुद्धा आपण तयार करू शकले नाही. आणि ही जर आमची व्यवस्था असेल, आणि पहा की आता इथे जर साधारणतः एखाद्या प्राध्यापकाला नोकरी लागायची असेल, सव्वा लाख रुपये पगार असतो, त्याचा मार्केट रेट काय सगळ्यांना माहीत आहे, किती डोनेशन द्यावं लागतं सगळ्यांना कल्पना आहे. मग तुम्ही पंचवीस